Saif Ali Khanवर हल्ला करणारा आरोपी वांद्रे स्थानकाजवळील सीसीटीव्हीत कैद झालाय. हल्लेखोर नालासोपारा किंवा वसईच्या दिशेनं जात असावा असा संशय पोलिसांना आला होता. आरोपीच्या शोधासाठी मुंबई पोलिसांच्या वीसहून अधिक टीम तैनात आहेत.
त्याची आता पोलिसांकडून सखोल चौकशी सुरू आहे. हा आरोपी बांद्रा स्टेशन लगत असलेल्या सीसीटीव्ही मध्ये कैद झाला होता आणि त्या आधारे पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेला आहे. मी सध्या बांद्रा परिसरामध्ये आहे. बांद्रा स्टेशनचा हा संपूर्ण परिसर आहे. याच ठिकाणाहून आरोपीनं हल्ल्यानंतर काढता पाय घेतला होता आणि पोलिसांची पथकं रवाना झाल्यानंतर त्यांना बांद्रा स्टेशनवरील सीसीटीव्ही मध्ये हा आरोपी दिसला होता आणि याच आधारे पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. अभिनेता सैफ अली खानवर घरावर हल्ला केल्यानंतर मुंबईतील बांद्रा पोलिसांनी शुक्रवारी म्हणजेच आज या संशयिताला ताब्यात घेतलं आणि सध्या त्याची सखोल चौकशी सुरू आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार हल्ल्यानंतर संशयित व्यक्ती बांद्रा रेल्वे स्थानकातील सीसीटीव्ही मध्ये दिसला आणि या ठिकाणाहून तो पळून जात होता आणि त्याच वेळी पोलिसांनी अडीच वाजता त्याला ताब्यात घेतलेला आहे. मान, पाठ, हात आणि डोकं अशा सहा ठिकाणी आरोपीनं चाकून वार केले होते आणि यानंतर सैफ अली खानवर तातडीनं रुग्णालयामध्ये शस्त्रक्रिया करण्यात आली. लीलावती रुग्णालयाचे सीईओ डॉक्टर नीरज उत्तमानीनं म्हटलंय की सैफच्या पाठीच्या कण्यामध्ये चाकूचा तुकडा अडकला होता आणि शस्त्रक्रियाद्वारे तो काढून टाकण्यात आला आहे आणि हा तुकडा सुद्धा आता पोलिसांनी ताब्यात घेतलाय. याच प्रकरणी आता संशयित आरोपीची सखोल चौकशी सुरू आहे. काल जी केअरटेकर लिमा होती तिची सुद्धा चौकशी झाली. पाच तासाच्या चौकशीनंतर तिने सुद्धा पैशाच्या व्यवहारासाठी हा हल्ला झाला अशी माहिती पोलिसांना दिली आहे. त्यामुळे आजच्या पोलिसांच्या तपासामध्ये नेमकं काय काय उघडकीस येणार आहे हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन योगेश गुरवसह Girish Gaikwad, T V nine Marathi, Mumbai.